तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मरगळे यांच्या शेळी फार्मवरती. तर यांच्याकडून आपण शेळीविषयी जरा माहिती घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. चंद्रकांत नामदेव मरगळे.
हम्म. हा शेळी पालनाचा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करता काय?
भरपूर वर्षापासून करतोय आम्ही.
हम्म, भरपूर वर्षापासून आहे.
हा.
म्हणजे फक्त हा शेळ्यांचा व्यवसाय करता का मेंढराचा पण आहे?
मेंढराचा पण आहे.
हम्म, किती आहेत काय मेंढ्या?
मेंढ्या आहे ते की अडीचशे.
अडीचशे मेंढ्या. मेंढ्या कुठे इथं असते का बाहेर आहेत काय?
बाहेर आहे त्या पंढरपुरापाशी.
हम्म, पंढरपुरापासून. म्हणजे तुम्ही शेळ्याकडे असता होय?
हा.
हा, शेळ्या किती आहेत काय?
शेळ्या चाळीसभर आहे ते की.
हम्म, इथं आता शेळ्यासनी खायला काय असतं काय म्हणजे?
खायला म्हणजे आपल्या रानात नाही हिंडूनच झाडपाला.
हम्म, झाडपाला आहे. म्हणजे आता मेंढरात का बरं नेत नाही काय ह्यासनी?
मेंढरात तर त्यांचे पोट भरत नाही, ते झाडपाला नसतो या म्हणून नेत नाही.
हम्म, हम्म, आता ह्या दिवसात असं काय असतं खायला ह्यांना बाबा असं वेगळं?
वेगळं म्हणजे काय आता हे माळाने हिंडून कोणा मका हे चारतोय.
हम्म, मग काय असते.
हा.
हम्म, आता समजा आता एखाद्या दिवशी आता पावसाळा चालू झाला तर पावसाळ्यात कशी काळजी घेता काय यांची?
काळजी घेतोय आम्ही. लिंबाचं ठप्प हे कुठं आणतो पाडून, मका घालतो, त्याचं त्यांचे पोट भर भरापुरतं आम्ही चारतो पावसाळ्यात.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता हे शर्ट कशी एकदा येते ती वर्षातनं का दोनदा येते ती काय?
दोनदा येते ते.
हा, दोनदा येते ती.
हा.
हा, म्हणजे आता काय के किती विक्री झाली काय ह्या वर्षी काय तुमची?
या वर्षी झाली दीड लाखाची शेळ्यांची.
हा, दीड लाखांची होय. हा, मेंढराकडे कोण असतं काय?
मेंढराकडं भाव असतो आमचा.
हम्म, भाव असतो. हा, आता मेंढराची कशी घेता काय काळजी तुम्ही?
मेंढराची काळजी घेतो आपलं चा चारणीला जातो आपल्या गावात किंवा चारतो शेंगा शेळ्या चारतो उन्हाळ्यात.
हम्म, चारला म्हणजे बाहेर. हम्म, बाहेर गावातच होय.
हां.
हम्म, म्हणजे किती आहे काय मेंढ्या?
मेंढ्या आहे एक दोनशे आहे.
म्हणजे माडग्याळ मेंढ्या का आपल्या आपला साधा?
सा साधी आहे आपली.
साधे म्हणजे आता माडग्याळ मेंढी बरी आहे का आपलं मा साधी बरी?
साधी बरी.
हम्म, म्हणजे माडग्याळ का नको वाटतं?
आपल्या जगायला साधी बरी. मार्गाला काय त्याला रोज इंशा मारा.
हम्म, रोज इंजेक्शन लागतंय.
हां.
हा, ह्यात पण हाय पाळलंय बहुतेक तुम्ही पण माडग्याळ काय?
एक कोकरण.
या पाळलं.
हम्म, केवढ्याला आणलं होतं काय?
या आणलं वीस हजार.
वीस हजारला आणलं होतं.
हां, बारकं होतं.
हम्म, मग आता काय मागणी येत असेल की त्याला?
आता कसं आम्ही बघितलं नाही, नेलं नाही कुठे.
नेलंच नाही.
हां.
हा, आता शेळ्या आता येले ह्यांना संधी काय असते काय शेळीसनी वेगळी अशी?
वेगळी मका.
मकाच तेवढी, दुसरं काय नसते.
बाकी काय नाही मका.
हम्म. आता समजा आता पाऊस पडला एखादा बाबा अवकाळी पाऊस झाला, आता शेळ्या कशा उन्हाळ्यात काट घुसलेले लंगते, त्याला काय करता औषध तुम्ही काय?
त्याला औषध त्याचे तेल वाटायचं.
त्याला म्हणजे कसलं होता काय?
पेट्रोल आणायचं, वाटायचं.
हा, म्हणजे नक्कीवरून होताय.
हा, नक्की वाटायचं, प्रोटीन आणायचं, टोचायचं.
हा हा, म्हणजे काटे काट.
ते तेवढंच राही का डागायचं.
हा, म्हणजे डागता म्हणायचं तुम्ही.
हा.
हम्म, डागून हे म्हणजे नीट करायचं.
दुखलं सुजलं मी डागायचं.
हम्म. अं, बरं दादा, आता ही शेळीचा व्यवसाय बरा का आपला मेंढराचा व्यवसाय बरा?
मेंढरा चांगलं कुठं बी खाते ती मेंढरा.
हा, तर शेळ्या कुठं शेळ्याला काटवानच लागतं.
शेळ्याला काठवण कुठलं आणायचं.
हा, म्हणजे काटवण म्हणजे ते मेंढरात त्यामुळे हिंडवत नाही म्हणायचं.
हा.
आणि शेळ्या कशा अशा आप- जरा माणूस बसले की पळते ते अशा.
पळते ती.
हम्म, तशी मेंढर कशी लावेल ती हिंडते ते.
लावल तरी हिंडती.
हम्म. शेळ्यात काय बोकडी आहे का नाही काय?
बोकड नाही, बोकड इकलं आणतो की शेळ्या फळाय तेवढं.
हम्म. हम्म. शेळ्या फळा तेवढा सीझन पुरतं तेवढा आणताना पण ऐकता पण.
सीझन पुरतं, सीझन पुरतं. हा.
आता या शेळ्यात आता करडे किंवा ते दूध तुम्ही काय घरी घरी खायला वाळता का ऐकता कुठं?
नाही, मेंढ्याच पिली असतो.
मेंढरांच्या पिल्ल्यासनी पाजता होय?
हा.
हा, म्हणजे आता शेळ्यांची करडे इकडे डायरेक्ट तिकडं सोलापूर भागात इकडे मेंढ करडं पाठवायचे, शेळ मेंढ कुकरी पाठवायचे.
हा, इकडे इकायला पाठवायची.
हम्म, इकडे पाठवायचे, मग इकडे दूध हे पाजायचं यांचं. हम्म. म्हणजे दूध तुम्ही कधी तसलं काय नाही?
नाही नाही, इके विकत नाही.
हा, म्हणजे आता हे शेळ्याचं दूध शरीराला पण चांगलं असतंय वाटतं.
खायला बी चांगलं आहे आपल्याला.
हम्म. म्हणजे यानं काय बाबा आजारी होत नाही बहुतेक माणसाचं.
आजारी पडत नाही माणूस, चांगला आहे खायला.
हम्म. तुम्ही म्हणजे आता वय काय आहे तुमचं तरी?
वय असेल पन्नास.
पन्नास वय. म्हणजे आता ह्या वयात सुद्धा तुम्ही आता सोलापूर भागात चारणी करताय म्हणायचं.
हा, वय चालेल.
म्हणजे आता त्रास काय होतो आज चारणी करताना काय असं बाबा?
नाही, मला त्रास काय होत नाही.
हम्म, म्हणजे तुमच्या वयाच्यात हा, म्हणजे तुमच्या वयाची माणसं आता बाबा कशी आता बसून राहते ती घरी.
चांगला हा काय कधी राहतो. हा.
हम्म, तसं काय नाही.
नाही नाही, तसं काय नाही.
हम्म. तुमचं काय आहे वय तरी?
माझं चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस. आणि ह्या वयात सुद्धा शेळ्या राखताय म्हणायचं.
होय.
म्हणजे त्रासही काय होतो शेळ्या राखताना काय?
नाही काय त्रास.
हम्म. म्हणजे तुमच्या वयाची माणसं कशी आता कुठं नोकरीला असते ते शहरात असते ते त्यांना कसा त्रासही होतो.
त्यांना त्रास होतोय ती बसल्यामुळं वेळभर.
हम्म. म्हणजे इथं हा, म्हणजे तो व्यायाम असतो म्हणायचं आता.
त्यांना काही व्यायाम आहे इथं. हां.
जर आता दादा समजा आता तुम्ही आता कुठं माळा रानात गेला म्हणा, हा, आता माळा रानात गेला आणि तिथं आता पाणी हे नसलं असतं मग ते तुम्ही काय करता काय?
हां. दूध काढायचं आणि प्यायचं.
हा, शेळ्याचं दूध काढून पिता होय.
हां हां.
हम्म, शेळ्याचं दूध हे काढता मग म्हणजे दूध दूध प्यायल्यानंतर म्हणजे असं काय त्रास हे होत नसेल शरीरात?
नाही काय, झाड पाल्याचं असतं या, त्यामुळे काय त्रास होत नाही काय.
हा, म्हणजे हम्म, हम्म. तर मित्रांनो, आजची शेळी पालनाविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर व तुमच्या फॅमिलीबरोबर शेअर करा.